हं. हो हो, वाघाला मारायली का? हां, मी हे ना वाघ तुझ्याकडून. हां, मी नाही मारू देत. तोंडात हात घालू नको फक्त. हां, बरं का वाघा? हो, बरं बरं. हं.
टाकायचा व्हिडिओ यूट्यूबला टाकायचा
हो, युट्यूब. हो म्हणाव, माझा मोबाईल, माझं नेट मी टाकणार आहे म्हणाव. काय का नाही टाकणार आहे मी.
टाकायचा टाकायचा.
माझ्याच पप्पाचा मोबाईल आहे, माझ्याच पप्पाचं नेट आहे आणि माझ्याच पप्पाचा मोबाईल घेऊन तू वाईट करायलीस म्हणा. हां हां, मी
हे बघ, ए राघव, राघव इकडे बघ.
राघव इकडं बघ ना, इकडं बघ ना.
ए पिल्लू, तुला पिल्लू म्हणलेलं कळायलंय का?
बरं, इकडून बस, इकडून बस.
दादाराव म्हणलेलं कळायलंय का?
हो हो, कळायला ना.
का तुम्हाला तुम्हाला अण्णा म्हणायचंय?
तू तू मला बोलवू नको म्हणून. माझा मोबाईल, माझं नेट, मी व्हिडिओ टाकणार. हं, मला बोलू मला बोलवू नको.
टाकायचे तुला? टाकायचे टाकायचे.
हो म्हणा, हो. हो म्हणा. हां हां. हं, माझा मोबाईल, माझ्या पप्पाचा मोबाईल, माझं नेट, मी व्हिडिओ टाकणार. हां, तू बोलवू नको म्हणा. तुझं ऐक ना वागा. हां,
हो म्हण. काय
तू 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 गप्प बस म्हणावं.
टाकणार आहेस तू?
मी व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार.
सांगायलास मला लाईक करा म्हणून सांगायलास?
हं, हो म्हणावं, हो म्हणावं.
कर म्हणा.
हं, हो. हं, हं. राघव, राघव, तसं करू नको वागा, थोडं शांत बस ना. हालचाल लई करू नये. हां.
डूल मैना डूल ग, गुलाबाचं फूल ग.
हं. <laughs>
कश कश डान्स करण्याचा मूड आला का काय?
हो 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 हो.
करा डान्स पप्पाच्या मांडीवर करा. राघव, राघव, आजी
मी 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 त्या दमानं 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 ऐक ना, मी व्हिडिओ करणार, मी व्हिडिओ टाकणार.
चे
हो म्हणा. हां, बरं, असं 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 तर असं तू म्हणशील तसं. हां, बरं, मांडीवर बसतो खाली.
चिकवा,
बरं, खाली बसा.
ए चिक्या.
हो का राघव, तू माझ तू माझ्या एवढं दिसायला काय का नाही? हम्म, हम्म. राघव माझ्या एवढा दिसायला.
यूट्यूबला नवीन बापलेकाची जोडी झळकणार हाय का? हाय का नाही राघव?
हम्म.
कोणाकोणाची जोडी झळकणार बापलेकाची?
हम्म, बापले नाही, राघव, राघवच फक्त. हां हां, राघवच फक्त, बापले का नाही.
हम्म. आहे का नाही वाघ? आहे का नाही?
तुझी न पप्पाची ना ग? तू एकटाच एकटाच
नको म्हणा, एकटा म्हणा, एकटा. हां हां, एकटा म्हणा, एकटा म्हणा. हां हां, हो हो म्हणा. हां हां, थोडं. हां हां हां, बरं. हां, खाली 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 खाली.
डान्स करायचा आहे. हां,
हां हां, आता बैल खाली म्हणलं की नग वाटायला का?
डिडिंग डिंग कर ना.
मांडीवर, बरं, मांडीवर. वाघ आहे ना, हो, वाघाची माय येते ना. हं. खाली कसा ठेवीन वाघाला बैला?
वरी बघ ना. ए
वाघाला मांडीवर घेतले. बरं, काय काय काय? आईनं मोबाईल घेतला ना तुझा? बरं.
हे बघ, धर मोबाईल तुला. हे बघ, हे बघ, मोबाईल धर. देऊ तुला मोबाईल.
हो हो, लपून ठेवलास म्हणा मोबाईल.
हे बघ, हे बघ,
अंग गरम लागेल का गं?
झोपेतून उठलाय.
नग मोबाईल, नग आपल्याला मोबाईल, आपलेच मोबाईल आहेत नग आपल्याला घुलवायली आहे काकाला घेण्यासाठी.
धर ना मोबाईल तुला.
नाही जायचं, हं, नाही जायचं. पप्पा आहे म्हणा मला, तू घुलवूच नको म्हणा. हां,
हे बघ, धर मोबाईल, धर मोबाईल देते तुला.
घुलवू नको म्हणा, माझ्याच पप्पाचा मोबाईल आहे दोन्ही बी. हां,
काय हुडकायलास तू? तुला काय सापड नाही?
काही नाही म्हणा. मला मला डॉल सापडत नाही म्हणा, डॉल.
तुझा टेडी देऊ आणून तुला?
टेडी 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 सापडत नाही, टेडी.
टेडी देऊ? टेडी.
हां हो हां, हात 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 हात.
बोट काढा. हो ग, बोट काढून बोल ग. हो.
हां, घुलू तू घुलवूच नको म्हणा मला.
चिक्या, दमाने दमाने बोल, भाऊ झोपलेत.
हं, जा.